Hello.
Hello Swaroop sir, good evening.
Good evening.
Constroman waterproofing chemical कंपनीमधून बोलतेय, सातारामधून.
बोला ना.
Constroman वापरताय ना मग रेग्युलर?
हो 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 आता एक जस्ट पाच सहा दिवसा अगोदरच slab झाला आहे माझा, तिथे वापरलेलं आहे.
हां, Thank you. कसे वाटले रिझल्ट सर?
छान आहेत रिझल्ट.
तुमचे कस्टमर काय म्हणतात, त्यांच्याकडून काही फीडबॅक येतोय का क्लायंट्सकडून?
ते तर पावसामध्ये सा पाऊस चालू असताना slab टाकला होता तो.
हं, हं.
त्याच्यात यूज केलेला आहे ते.
हं, हं.
त्यात ते leakage चा काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
अरे वा, बघा बेस्ट रिझल्ट मिळाला आपल्याला रेनी सीझनमध्ये सुद्धा.
हो हो कारण तो slab टाकताना बऱ्याच वेळ पाऊस चालू होता.
हो सर, स्वरूप सर, Constroman एक I S I mark chemical अशाच पद्धतीने तुमचा कॉन्फिडन्स, तुमची मार्केटमधील रेप्युटेशन, तुमचं प्रॉफिट आणि एक सॅटिस्फाईड कस्टमर तयार करायला तुम्हाला मदत करत असतं, त्याचा अनुभव तुम्हाला येतच आहे, बरोबर?
हो हो.
हां, सो प्लीज कंटिन्युटी ठेवा. तुमचा फीडबॅक आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तुमच्यासाठी आम्ही waterproofing रिलेटेड मागील पंचवीस वर्षापासून काम करतोय स्वरूप सर. सो हां, तुमचे काही अडचणी असतील waterproofing रिलेटेड, काही जुने काम असतील जे सॉल्व्ह होत नाही आहेत किंवा खर्च जास्त आहे, तर असे प्रॉब्लेम आमच्यासोबत नक्की शेअर करा.
अच्छा.
आपण तुम्हाला योग्य ते solution प्रोव्हाइड करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू स्वरूप सर.
चालेल ना, काय अडचण नाही.